नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाक्यप्रचार व अर्थ भाग दोन पाहणार आहोत. यामध्ये वर्णानुक्रमे वाक्यप्रचार व त्याचे अर्थ दिलेले आहेत. चला तर पाहूया. अर्धचंद्र देणे म्हणजे काढून टाकणे. अडकित्यात सापडणे म्हणजे दोन्हीकडून संकटात सापडणे. उखड पांढरे होणे म्हणजे भरभराट होणे किंवा खूप द्रव्यप्राप्ती होणे. त्यानंतर आहे आभाळ फाटणे. आभाळ फाटणे म्हणजे चहूबाजूनी संकटे कोसळणे. आभाळ ठेंगणे होणे, अत्यानंद होणे. उचलबांगडी करणे म्हणजे काय, तर हकलून देणे किंवा जबरदस्तीने बाहेर काढणे वा दूर करणे. आगीत तेल ओतणे. भांडण अथवा इतर एखादी अपकृती घडत असता त्यात वाढ होईल अशी कृती करणे म्हणजेच काय, आगीत तेल ओतणे. त्यानंतर आठवा आहे आकाशाला गवसणी घालणे. आकाशाला गवसणी घालणे म्हणजे काय, तर अत्युच्च महत्त्वाकांक्षा पुरी करण्याचा प्रयत्न करणे. ओनामा करणे, श्री गणेशा करणे किंवा प्रारंभ करणे. त्यानंतर आहे उदक सोडणे. उदक सोडणे म्हणजे त्याग करणे किंवा नाद सोडणे. आता एक घाव दोन तुकडे. एक घाव दोन तुकडे म्हणजे काय, पटकन निर्णय घेणे. त्यानंतर आहे कणिक तिंबणे. कणिक तिंबणे म्हणजे भरपूर मार देणे. कंठस्नान घालणे, ठार करणे. कंबर कंबर खसणे, हिम्मत बांधून भरपूर कष्ट करणे. त्यानंतर खसखस पिकणे. खसखस पिकणे म्हणजे अनेकांना एकाच वेळी हसू फुटणे. गाशा गुंडाळणे, निघून जाणे. खडे फोडणे, दोष देणे. खडे चारणे, पराभूत करणे. खापर फोडणे, दुसऱ्यावर दोष लाद ठेवणे. गर्भगळीत होणे, अतिशय घाबरणे. खाल्ल्या घरचे वाशे मोजणे, उपकर्त्यावरच सॉरी उपकारकर्त्यावरच उलटणे. गळ घालणे, आग्रह धरणे. गावी नसणे, बिलकुल माहीत नसणे. त्यानंतर बघा, गंगेत घोडे न्हाणे, एखादे काम एखाद्याचे कसेबसे पार पाडणे. सॉरी एखादे काम एकदाचे कसेबसे पार पाडणे. घोडे पेंड खाणे, अडचण निर्माण होणे. चतुर्भुज होणे, कैद होणे किंवा विवाह होणे. चोरावर मोर होणे, शेरास सव्वाशेर होणे. जीवावर उदार होणे, प्राणाची पर्वा न करणे. जीवाचे रान करणे, अतिशय तळमळीने व खूप कष्ट घेणे. जीव भांड्यात पडणे, काळजी दूर होणे. डोळ्यात धूर डोळ्यात धूळ फेकणे, क्षणार्धात व सहजासहजी फसविणे. त्यानंतर आहे डोळ्याचे पारणे फिटणे. डोळ्याचे पारणे फिटणे म्हणजे नेत्रसुख घेऊन समाधान होणे. जोडे झिजवणे, खेटे घालणे. छत्तीसचा आकडा असणे म्हणजे काय, तर वैर असणे. तळपायाची आग होणे, मस्त सॉरी तळपायाची आग मस्तकाला जाणे, अतिशय संताप होणे.
त्यानंतर तवरून पहा, तारे तोडणे म्हणजे मूर्खपणा दिसून येईल अशी बडबड करणे. तिलांजली दिले तिलांजली देणे, सोडून देणे किंवा त्याग करणे. तोंडात बोट घालणे, आश्चर्यचकित होणे. दाती तृण धरणे, शरण येणे. धूळ चारणे, पूर्ण पराभव करणे किंवा चारी मुंड्या चीत करणे किंवा आसमान दाखवणे. नाकी नऊ येणे, घायकुतीस येणे किंवा बेजार होणे. धूम ठोकणे, सुंबाल्या करणे किंवा पळून जाणे. नाक घासणे, शरण जाणे. पाणी पाजणे म्हणजे काय? तर पराभव करणे. धूळ चारणे किंवा पाणी पाजणे यांचा अर्थ काय होतो? पराभव करणे. त्यानंतर नांगी ठेचणे, पूर्ण पराभूत करणे किंवा पुरी खोड मोडणे. त्यानंतर नांगी टाकणे, पडते घेणे. नक्षा उतरविणे, गर्भहरण करणे किंवा जिरवणे. पराचा कावळा करणे, क्षुल्लक बाबीस फार मोठे स्वरूप देणे. पाचावर धारण बसणे, अतिशय घाबरणे. त्यानंतर पायमल्ली करणे. पायमल्ली करणे म्हणजे काय? अवमान करणे किंवा उपमर्द करणे. पोटास चिमटा देणे, उपाशी वा अर्धपोटी राहणे. बोटे मोडणे, तर काय करायचं? बोटे मोडणे म्हणजे काय? निर्थक चडफड व्यक्त करणे. बोबडी वळणे, अतिशय घाबरणे. मनात मांडे खाणे, मनोराज्य करणे. माशा मारणे, काहीही उद्योग न करणे. मेतकूट जमणे, घनिष्ठ मैत्री होणे. राम नसणे. राम नसणे म्हणजे काय? काहीही अर्थ नसणे. त्यानंतर पहा, राम म्हणणे. राम म्हणणे म्हणजे मरण पाहुणे, सॉरी मरण पावणे. नेक्स्ट पहा, वाट <clears throat> वाटाण्याच्या अक्षता लावणे म्हणजे एखादी गोष्ट करण्याचे सफाईपणे टाळणे. वड्याचे तेल वांग्यावर काढणे, एकाचा राग दुसऱ्यावर काढणे. मूग गिळणे, काहीही उत्तर न देता गप्प बसणे किंवा ऐकून घेणे. त्यानंतर सवरून सळो की पळो करणे, अतिशय हैराण करणे किंवा अतिशय सतावणे. सुतोवाच करणे, प्रस्तावना करणे. स्वर्ग दोन बोटे उरणे, थोड्याशा यशाने अतिशय हुरळून जाणे. याच्या <clears throat> त्यानंतर सोनाराचे कान टोचणे, योग्य व्यक्तीने चूक पटवून देणे. हरभऱ्याच्या झाडावर चढवणे, भरमसाठ किंवा खोटी स्तुती करणे. हात ओला होणे. हात ओला होणे म्हणजे काय? पैसा मिळणे किंवा जेवण मिळणे. हात ओला करणे, लाच देणे. हातचा मळ असणे, सहज शक शक्य असणे. हात टेकणे, निरुपाय होणे. हातावर तुरी देणे, फसवून सुटका करून घेणे. त्यानंतर हातपाय गाळणे, निराश होणे आणि हेळसांड होणे म्हणजे काय? दुर्लक्ष होणे.
अशा प्रकारे आज आपण सर्व स्पर्धा परीक्षासाठी उपयुक्त वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ हे वर्णानुक्रमे पाहिले आहेत. यामागील व्हिडिओमध्ये आपण शरीराच्या अवयवावरून वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ पाहिले. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये यावरील आपण काय करूया की स्वाध्याय सोडवून किंवा सराव प्रश्न याच्यावर आपण घेऊयात. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.